राणी आणि फिटनेस ह्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक good news आहे. good news कशी, आज फक्त तुम्हाला दोन व्यायाम करायचे आणि हे दोन व्यायाम तुमचं दहा दिवसात पाच किलो वजन कमी करणार आहे. हो, एकदम बरोबर ऐकलं तुम्ही. ए दहा दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करणारा व्यायाम घेऊन आलेली आहे. हो मित्रांनो, खूप सोपा आहे आणि तुम्हाला रिझल्ट देणार आहे. शंभर टक्के तुमचं पोट कमी होणार आहे, तुमच्या बेंबीपासली चरबी कमी होणार आहे, तुमचे थाय कमी होणार आहे, तुमच्या हिप्सला टोन भेटणार आहे, हिप्सला थायला टोन भेटणार आहे, एक सेप भेटणार आहे आणि तिची चरबी पण कमी होणार आहे. तुमचे परत आर्म स्ट्रॉंग होणार आहे, तुमचे खांदे स्ट्रॉंग होणार आहे आणि त्याचा फॅट पण कमी होणार. ओव्हरऑल तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी होणार आहे आणि ते पण फक्त दोन व्यायामामध्ये. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, जसे आपण जिममध्ये पुशअप घेतो ना, त्या पद्धतीनं तुम्हाला पुशअप मारायचे. आता हे पुशअप कसे मारायचे ते थोडंसं लक्ष देऊन मारा, म्हणजे तुम्हाला त्रास पण होणार नाही आणि ज्यावेळेस तुम्ही पुशअप घ्याल ना तर त्याचा जो जो फॅटवरती ताण देईल ना की तुमच्या पूर्ण शरीराला दमवेल, तो तो जाईल तुमच्या डायरेक्टली पोटावरती. हे बघा, आता काय करायचं आहे, पहिल्यांदा आहात ना तुम्ही तर पहिल्यांदा कधीही पहिल्या दिवशी, पहिला एक दिवस दोन दिवस तुम्ही गुडघे टेकून आणि मग पुशअप घ्यायचा आहे. म्हणजे कसं तुम्हाला थोडंसं जे बिगनर आहे ना, जे म्हणजे सुरुवात करू राहिले ना, त्यांनी ह्याच पद्धतीनं हे पुशअप घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीनं घेतले. आता काय करायचं आहे, तुमचा जो हात आहे ना, हा हात आहे ना, कोणी कोणी हा जो तुमचा कोपर आहे ना, हा कोपर काय करता, असा सरळ करता, असा सरळ नाही करायचा, तर हा ह्या पद्धतीनं गेला पाहिजे, असा तिरपा गेला पाहिजे. आणि हाताची जी ग्रीप आहे ना तुमची, ती तुमच्या बोटांनी ग्रीप बसवा ह्या पद्धतीनं आणि हात आहे ना, हे बघा ह्या पद्धतीनं या साईडला गेला पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने गेल्यानंतर आणि बोटांची ग्रीप चांगली घ्या, म्हणजे तुमचं बॅलन्स तुम्हाला घेता येईल. आणि तुमचं जे कंबर आहे, हे कंबर तुमच्या गुडघ्यांच्या पुढं असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला आहे ना, हे बघा ह्या पद्धतीनं घेता येईल, म्हणजे तुम्हाला बाकी शरीर तुमचं दबणार नाही. हे बघा या पद्धतीनं. आता पहिले दोन दिवस तुम्ही ह्याच पद्धतीनं पुशअप करा, हात आणि तुमची जी कमराची पोझिशन, हे दोन्ही ना एकदम पद्ध आणि मा जे डोकं आहे ना तुमचं, मान आहे दोन्ही हातांच्या एकदम समोर मध्यभागी. हे बघा, आता हा व्यायाम तुम्हाला पहिल्या दिवशी पाचच करायचे. हे नाही का तुम्ही पहिल्याच दिवशी दहाचा सेट करा, वीसचा सेट करा, नाही. पहिल्या दिवशी फक्त पाच करा, दुसऱ्या दिवशी पाच करा. तुमचे हे जे हात आहे ना, तुमचे खांदे एकदम स्ट्रॉंग होऊन जाते. कोणाकोणाचे हात लगेच पेन करतात, खांदे दुखत असतात, तर तुम्ही हे करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल तुम्हाला. हे बघा या पद्धतीनं. आणि मग काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्ही गुडघे टेकवले, दुसऱ्या दिवशी गुडघे टेकवले, तिसऱ्या दिवशी मात्र तुम्ही पूर्णपणे पायांच्या तुमचे जे बोट आहे ना त्याच्यावरती यायचं आहे. आणि हे बघा या पद्धतीनं एकदम आरामशीर. पहिले दोन दोन दिवस तुम्हाला जे गुडघे टेकून कराल ना तर मग तुम्हाला त्रास नाही होणार. हे बघा या पद्धतीनं हातांची ग्रिप्स व्यवस्थित करा. हे बघा या पद्धतीनं. आणि यांना काय होतंय, तुमचं पूर्ण शरीरवरती हवेत आहे, त्याच्यामुळं ताण तुमचा पूर्णपणे पोटावर येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच. पहिल्या दिवशी पाच करायचे, परत पाच करायचे, असं असं करत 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 चला बघा दहा दिवसापर्यंत तुमचं वाढलेलं वजन आहे हे पूर्णपणे कमी व्हायला मदत होईल. जे पाच किलो तुम्हाला कमी करायचं आहे ना, हा तर एकच पहिलाच व्यायाम करून देईल, दुसरा व्यायाम पण याच्यासारखा जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करून देणार आहे. परत पाच घेऊया. पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमच्या पोटावर आणि बेंबीवर त्याचा ताण येतो. आता जाऊया आपल्या दुसऱ्या व्यायामाकडे. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा. आता तुम्ही ह्या पद्धतीनं हाताला जमिनीवरती घ्यायचं आहे आणि जमिनीवरती घेऊन करायचं काय, तुम्हाला हे दोन्ही जे पाय आहे ना ते एक सोबत उचलायचे. कसे, हे बघा आता हात घेतलाय जमिनीवर आणि हे बघा ह्या पद्धतीनं ह्या व्यायामानं सुद्धा पूर्णपणे तुमच्या पोटावरती आणि बेंबीवरती ताण पडतोय. जी चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. मांड्यांची पण चरबी कमी होईल, पोटाची बी चरबी कमी होईल आणि तुमचं जे वाढलेलं वजन आहे ते सुद्धा कमी होईल. हे बघा दोन्ही पाय एक सोबत उचला. एक, दोन, तीन, चार, पाच. पायांना फक्त जमिनीवर नाही ठेवायचं आहे, वरती होल्ड करून ठेवायचं. म्हणजे होल्ड केल्यानंतर तुम्हाला ताण पूर्ण आपोआप पोटावरती येतोय. ज्यांचं वजन जास्त आहे ना त्यांना करायला थोडा त्रास होईल, कारण जी चरबी तुम्हाला घटवायची आहे ती तुम्हाला त्रास देणारी आहे. त्याच्यामुळं पहिल्या दिवशी तुम्ही जास्त नाही पण दहा दहा, शक्यतो दहा तर नक्की करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डाएट पण त्याच पद्धतीनं करत राहा. डाएट जर त्या पद्धतीनं केलं तर तुम्हाला याचा रिझल्ट नक्की भेटणार आहे मित्रांनो. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पोटावरती आणि बेंबीपाशी मोठ्या प्रमाणात ताण पडतोय, जे तुमचे फॅट, जे तुमची चरबी कमी करायला मदत करणार आहे. फक्त डाएटवरती लक्ष द्या. हेवी डाएट बिल सॉरी ऑइली, तळलेलं, हे फॅटीवालं हे अवॉइड करा. म्हणजे तुम्हाला एक्सरसाइज करायला पण थोडंसं हलकं फुलकं असलं म्हणजे एक्सरसाइज करायला पण तुम्हाला चांगल्या पद्धतीनं होईल. आणि जेव्हा एक दोन दिवस होईल थोडा त्रास, पण ज्यावेळेस तुम्हाला दहा दिवसात जर हे कमी करायचं आहे ना तर हे दोन व्यायाम नक्कीच मदत करतील तुम्हाला. डाएट आणि ह्या दोन व्यायाम दहा दिवस करा, डेफिनेटली तुमचं वजन आणि तुमची चरबी कमी व्हायला मदत होईल मित्रांनो. खूप सोपे व्यायाम आहे, फक्त तुम्ही रोज करा. पहिले दोन दिवस त्रास होईल, नंतर दहा दिवस कंटिन्यू करा, बघा नक्की रिझल्ट भेटेल. आणि हेच व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा ज्यांना असंच वजन कमी करायचं आहे. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो जर आवडला असेल तर, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.